बाळापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना तक्रारीसाठी महसूल विभागाने हेल्पलाईन सुविधा सुरू करण्यात यावी याबाबतचे निवेदन जनसेवक बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांना शेतकऱ्यांनी दिले आहे. बाळापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले असून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शेतकऱ्यांच्या हेल्पलाईनद्वारे तक्रार करण्यासाठी महसूल विभागाने शेतकऱ्यांना हेल्पलाईन सुविधा चालू करण्यात यावी याबाबत निवेदन जनसेवक बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांना शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांच्या नेतृत्वामध्ये सोनाळ्यातील जवळपास पंचवीस ते तीस कास्तकार की ज्यांना ज्या रस्त्याने सरकारी रस्त्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे असा रस्ता मोकळा करण्यासाठी या ठिकाणी आले. या विभागाचे विभ-, उपविभागीय अधिकारी सन्माननीय बक्षी साहेब, या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय वैभवजी फरकाळे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. खरं म्हणजे तहसीलदार साहेबांनी आणि सन्माननीय एस डी ओ साहेबांनी मागच्या हप्त्यामध्ये आमच्या नागदच्या शेतरस्त्याचा जो प्रश्न होता तो अवघ्या चोवीस तासामध्ये निकाली काढला. लगेच त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दे-, आदेश दिले आणि आदेश देऊन लगेच त्या ठिकाणी तेहतीस फुटाचा जो रस्ता होता तो मोकळा करून देण्यात आला. असे या ठिकाणी त्याबद्दल मी सन्माननीय तहसीलदार साहेबांचे, सन्माननीय एस डी एम साहेबांचे या ठिकाणी आभार मानतो. खरं म्हणजे शेतकऱ्याची हे बारा महिन्याची खेप आहे. माझी या माध्यमातून जे काही शेतकरी अळो रस्ते अडवणारे असतील त्यांना नम्र प्रार्थना आहे की हे सुद्धा आपले भाऊ आहेत, आपल्याला सर्वांना गुन्ह्या गोविंदाने राहायचं आहे. हे वाद करण्यामध्ये कुठला अर्थ नाही. आला की मधामध्ये दोन एकर शेत पडीत असते, परंतु फक्त धुऱ्याहून जायसाठी वाद करतात, हे दुर्दैव या शेतकऱ्याचं आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. माझी या ठिकाणी प्रशासनाला एक विनंती आहे, सन्माननीय एस डी एम साहेबांना एक विनंती आहे, सन्माननीय तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे. प्रत्येक डिपार्टमेंटच्या आता पोलीस खात्याची एक हेल्पलाईन आहे, त्याच्यावर फोन केला की त्या ठिकाणी पोलीस अधिकारी पो-, पोचतात.
आरोग्य अधिकारी आरोग्य खात्याची एक हेल्पलाईन आहे, तशी आपल्या महसूल विभागाची सुद्धा एक हेल्पलाईन असली पाहिजे की जे हेल्पलाईन शेतकऱ्यांना लावल्याबरोबर त्या ठिकाणी आपल्या महसूल विभागाचे कर्मचारी पोहोचले पाहिजेत आणि आमच्या शेतकऱ्याच्या समस्यावर त्या ठिकाणी औषधोपचार झाला पाहिजे. अशा पद्धतीची मी या ठिकाणी यानंतर आम्ही सर्व शेतकरी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन देणार आहोत, कारण जिल्हाधिकारी साहेब सर्व अधिकाऱ्यांचे जिल्ह्यात साहेब आहेत, तसे तहसीलदार साहेब, एस डी एम साहेब सुद्धा या तालुक्याच्या सर्व अधिकाऱ्याचे अधिकारी आहेत असं म्हटलं तर मला असं वाटते चुकीचं होणार नाही. म्हणून माझी या ठिकाणी करबद्ध प्रार्थना आहे. काल या मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार नितीन भाऊ ज्यावेळेस सोनाळ्याला गेले असता आमचे सरपंच, आमचे आमदारे भाऊ, त्यांचे काका आमदारे भाऊ याईनं हा प्रश्न मांडला आणि लगेच आमदार साहेबांनी मला सांगितलं की बबलू भाऊ, तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना घेऊन यांना न्याय मिळाला पाहिजे असे प्रयत्न करा.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.